चला आता भाऊ बहिणीनं दाजी आल्या तुमचं. हे काय आता दाजीन दोघं नवरदेव बसल जेवायला. ताट करून आणू दोन ताट दाजीला आणि नवरदेवाला. तर मस्तपैकी जेवणाचा बेत आहे. होय वा, येता काय गडीभर इकडं? ताट वाटते ना, बघू मी हातावरती चटई.
चला दाजी दाढी करून आलाय आज, जरा वेगळंच वाटायला लागली.
दोघ जण बसत्यात इथं जेवायला.
हम्म.
काय घ्या,
मग शिवण्या जेवली का?
कोण नाही जेवलो अजून, आम्ही पण जेवायचं. नवरदेवाला खाऊ वाटलं होतं वांग, हिरव्या मिरची, आपल्या हिरव्या मिरचीच म्हणते वांग.
हम्म.
तर बघा भाऊ बहिणीनं वांग्याची भाजी. औ बस बस तिथं आली चटई हातारली बघ. अरे बस आहे बाबा, ते पोरग येगच आहे. नवरदेवा बरोबर आता तुमचा दाजीच घडांगणार आहे म्हणायचं
हम्म.
का नाही?
मग काय शिवण्याला जेवायची नाही?
येत्यात ना, थांब ना, बस तू तिथं. आलं ती येते.
तुम्हाला श्रीखंड
दे थोडा. आज भरपूर बनवलंय पापड फिपड कुरडया, वांग्याची भाजी, श्रीखंड, भात.
पिया काय म्हणतात त्याला ती गुलाबजामुन एका वाटीत टाक ग, दोन दोन.
संपलं गुलाबजामुन.
संपलं होय.
एंड एंडिंग.
वाढून काढून ठेवला फ्रीज मधनं तर हे झालं.
तू नाही जेवायचं.
जेवायचं ना.
शिवणीला पप्पा काय मेकअप करून आला का?
हा मग मला नको मेकअप.
मेकअप करून आला काय?
पप्पा नको होय नटायला मग तुझ्या मनाने.
हा
बरोबर आहे. हो, चार दिवस आहे.
बर चला, लागल्यावर माग अजून ताटात काय बसना झालं या. शिवण्या हळदीच कुकाच घे ग. ए बस चटाईवर, वर बस.
अहो नको मामी. अहो
अरे बस म्हणलंय.
चला संजय मामा.
चला जेवायचे ना.
चला चला.
थांब, हा हे लावू दे कुकू. टोपी थांब, टोपी टोपी घालू दे बाबा.
कोको लावून दे, तू पियानो दे. आता नवरदेवाला काय गुळचाट आवडत नाही, त्याच्यामुळं आपलं साधं सिंपल पद्धतीने केलंय, बनवलंय.
शिवाचा फोन येतोय.
नवरदेवाच्या डोक्यावर टोपी तरी पाहिजे, एवढ्या ह्याच्यात तू काढावी नाही पाहिजे टोपी.
हा होय.
मग कुठे आहे हळदी कुकाच?
आता
हीच घालून हिंडायचं लागलं.
आता तसंच करतो कायच नाही.
थांबा एकच मिनिट. या ही कुठं आहे का?
काय?
तांदूळ
तांदूळ तिथं बघ ना, गॅसच्या टाकी पशी बघ, तिथं पिशवीत.
शिवनी, हा तुला जा की.
इकडे ये बरं.
हा तुला काय म्हण माहिती का?
काय?
ते हे आले ते एस टीने बसलेत म्हणावं, खायला काय ते थांबा ताट उचलले आहे का नाही म्हणा.
हा बस.
अरे
टोपी टोपी चालली पळून.
बसू होय.
हा तुम्ही बसा.
बसा की.
परत एकदा लावते.
हा मला काय असं आहे होय, म्हणलं काय.
तुम्हाला लावते की दिसता टिकला. हा चला करा चालू, करा चालू.
चला जेवायला भावानं बहिणीनो, काय आहे? आता आज हम्म, नवरदेवाला आपलं गडंग केला साधा सिंपल.
टोपी काढू ना सोनी आता.
आता परत काय जुळणार नाही म्हणलं. हम्म?
आता उद्या तर लगेच जायचंय ना, त्यामुळे काय.
हा
आता उद्या नवरदेव गाडीत बसणार आणि कवा जेवणार?
हा.
मग काय
एक तर नवरदेव जाग्यावरच नाही, किती दिवस झालं.
रात्री लय खायचं म्हणजे सकाळी भूक नाही लागली पाहिजे. <laughs> उद्या दिवसभर उपाशी राहायचंय.
उद्या उपास आहे नवरदेवाला. तुमच्या दाजीची वाट बघत बघत हे टाइम झाला. त्यात विषय असा झाला की नवरदेव म्हणतो मी जेवण केलंय, आता किती खायचा किती कोपर. आणि त्याच्यात असं झालं की सासऱ्याचं जावायचं पोट एकसारखंच आहे भाऊ बहिणीनं.
थोडं
होय, दो छिटाकले ते या त्याच्यात जास्त बसतच नाही.
थोडं थोडं हा माहिती आहे.
आता आमच्यासारखी पोती आहेत ना, त्याच्यात किती टाकलं तरी कमीच आहे. आम्हाला बी जेवायचंय, आम्हाला बी भूक लागली. आणा मग आपल्याला बिन काय जीव इथंच मग काय. हा ना. ए ती पचार ती तेवढी ह्याच्यापाशी ठेवू का देवापाशी. चला कसं झालंय सांगा, काय कमी आहे का, काय टाकावं लागतंय का? नमक ही
सगळं मस्त झालं काय नाही.
एकदम ओके, एकदम ओके, काहीच नाही.
स्वयंपाक केलाय पियानी, जम्पर शिवस तर अख्खा स्वयंपाक तिने केलाय.
हो ना?
मग शिवण्या खास बांगड्या भरायसाठी हल्ली नाही बा बहिणीनं साळत आज. सुट्टी काढली तिने, पोट दुखतंय म्हणून, तशी राहू द्यायची नाही.
नाही, खरंच माझं पोट दुखत होतं.
दुखत होत तिचं पोटच दुखत होतं. ती रात्री काय झालं, ती जास्त झालं काय मग मुगाचं कालवण मुग केलं होतं ना हिरव्या मिरचीचं. चला आता आम्हाला बी जेवायचंय, जेवतो आता भाऊ बहिणींनो, भेटूच आता. हलबाल्यात गलबाला आता लय दुपारच्या पुढनं चालू होईल. बांगड्या आणि तीन आहेत ना मग. आणि आता उद्या तर काय नादच खोळा, काकडा एकीकड आणि नटणं एकीकड, दोन चालू राहील.